नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. संजय राऊतांनी धर्मवीर आनंद दिघेंना वाहिलेली शाल फेकून दिल्याने तणाव निर्माण झालाय. महाराष्ट्रात दोन गुंडे आहेत, एक कोकाटे आणि दुसरे मुंडे, विरोधकांची विधिमंडळ परिसरात जोरदार घोषणाबाजी. मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसोबत छेडछाडीच्या घटनेवर विरोधकांनी राजकारण करू नये, navneet rana यांचा इशारा. आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणी ज्ञानेश्वरी मुंडेंची आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि पहिली सर्वात मोठी अपडेट आहे, मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसोबत छेडछाडीच्या घटनेनंतर राज्यात खळबळ उडाली असून विरोधकांनी या मुद्द्यावरून गृह खात्याला धारेवर धरल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यावर राजकारण करू नये असं मत माजी खासदार नवनीत राणांनी व्यक्त केलंय. कुठेही विनयभंगाचा प्रकार घडल्यास कडक कारवाई झालीच पाहिजे आणि ती कारवाई करण्यास आमचं सरकार सक्षम आहे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार navneet rana यांनी दिली आहे.
ताईची मुलीसोबत जे घटना त्यांचे एक एक जत्रेमध्ये घडलेली आहे आणि काही मैत्रीण त्यांच्या होत्या आणि त्यांनी कंप्लेंट दिली आणि त्याच्यात जे माहिती आम्हाला भेटत आहे की एखाद्या पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केला आणि व्हिडिओ कॉल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आमचे गृहमंत्री साहेब हे सक्षम आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुलगी कोणाची असो, जर असा प्रकार कोणासोबतही घडला तर त्याच्यावर पूर्ण कारवाई झाली पाहिजे आणि आमची सरकार सक्षम आहे कारवाई करण्यासाठी. पण दुःख या गोष्टीचं आहे की जे माहिती आता भेटत आहे की एक पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारण कोणतीही पातळीवर न्या, पण असा राजकारण नेऊ नका की एखादी मुलीची याच्यासोबत खेळण्याचा प्रकार कोणीही कार्यकर्ता करू नये, एवढीच विनंती करते. राजकारण गेला खड्ड्यात. जर राजकीय कार्यकर्त्यांनी असा छेडछाडी केली असेल तर मी आमचीच सरकारला विनंती करेन की त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना चौऱ्यावर आणून त्यांना कडक कडक कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे आणि फाशीवर.
sanjay raut यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस्थळावर शाल आणि पुष्पगुच्छ वाहिली होती. मात्र शिंदे गटाकडून ती शाल फेकून देण्यात आल्याने ठाकरे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाल्याचं दिसून आलं. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून यावेळी अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झालं होतं. खासदार उदयनराजे भोसले यांनी चांदीचं काम केलेलं सिंहासन आणि जिरेटोप छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला सप्रेम भेट दिलाय. संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याकडे या दोन्ही वस्तू सुपूर्द करण्यात आल्या आहेत. हे सिंहासन शिवप्रेमींना पाहण्याकरिता संग्रहालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवण्यात आलंय.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू झालं असून विरोधक आक्रमक झाल्याचं यावेळी पाहायला मिळतंय. राज्यातील दोन मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतानाच महाराष्ट्राचे दोन गुंडे आहेत, एक कोकाटे तर दुसरे धनंजय मुंडे अशी जोरदार घोषणाबाजी विरोधकांनी विधिमंडळ परिसरात केली आहे. तर दुसरीकडे महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हातात बेड्या घालून हजर राहत उपरोधिक आंदोलन देखील केलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि एक महत्त्वाची बातमी पाहूयात. दहावीचा इंग्रजी विषयाचा पेपर सुरू झाल्यानंतर त्याची प्रश्नपत्रिका व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हायरल केल्याप्रकरणी आरोपींना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील महात्मा गांधी विद्यालयाच्या मुख्याध्यापक तसेच दोन सहाय्यक शिक्षकांसह अन्य दोघांना अटक करण्यात आली होती. यातील दोघे खासगी शिकवणी घेणारे शिक्षक असून ते प्रश्नांची उत्तरं शोधून देत असल्याची धक्कादायक माहिती देखील मिळतेय.
गेल्या पाच वर्षांपासून विकास कामांच्या नावावर धुळे महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. एकीकडे धुळे शहरामध्ये कोट्यवधी रुपयांची निकृष्ट विकास कामं होत आहेत आणि दुसरीकडे घरपट्टी वाढवण्यात येणार असल्याचा आरोप करत काँग्रेसने आज धुळे महानगरपालिकेसमोर निषेध आंदोलन केलंय. तर यावेळी महानगरपालिकेकडून लादण्यात येणारी वाढीव घरपट्टी त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी जोरदार घोषणाबाजी देत करण्यात आली आहे.
धुळे शहर जिल्हा काँग्रेस व धुळे जिल्हा काँग्रेसच्या वतीने आज सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारावर व एप्रिल महिन्यात धुळेकर नागरिकांना जो जुलमी घरपट्टीचा सामना होणार आहे, या जुलमी घरपट्टीच्या विरोधात व आजपर्यंत झालेल्या पाच सहा वर्षात महानगरपालिकेत लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या महानगरपालिकेचा व या भाजप सरकारचा निषेध आंदोलन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
बीडच्या परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करावी तसेच या मागणीसाठी त्यांच्या पत्नी dnyaneshwari munde आजपासून बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडे प्रकरणाचा तपास तात्काळ एस I T आणि सी I D कडे दाखल करावा, खुनाच्या कटात ज्यांनी ज्यांनी फोन केले त्या आरोपींचे सी डी आर काढावेत, तसेच महादेव मुंडे यांच्या आरोपींना तात्काळ अटक करावी या तीन प्रमुख मागण्यांसाठी dnyaneshwari munde यांच्याकडून आमरण उपोषण करण्यात येत आहे. त्यांच्या उपोषणाला मस्साजोग येथील ग्रामस्थांनीही पाठिंबा दाखवलाय. जालन्याच्या खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्राकडून बचत गटाच्या महिलांना मोफत नैसर्गिक रंग निर्मितीचं प्रशिक्षण देण्यात आलंय. अवघ्या दहा दिवसांवर होळीचा सण येऊन ठेपला असून यावेळी वापरण्यात येणाऱ्या रासायनिक रंगांमुळे त्वचेला त्रास होण्याची शक्यता असते. त्यामुळे बचत गटाच्या सुमारे तीस महिलांना नैसर्गिक रंग निर्मितीचे मोफत प्रशिक्षण देण्यात आलंय. एक रंग तयार करायला वेळही कमी लागतो आणि या प्रशिक्षणातून बचत गटाच्या महिलांना रोजगाराची एक नवी संधीही मिळाली आहे, अशी माहिती प्रशिक्षकांकडून देण्यात आली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर संगीता कराळे गायकवाड, कृषी विज्ञान केंद्र इथे मी विषय विशेषज्ञ म्हणून कार्यरत आहे आणि गेल्या तेरा वर्षापासून इथे महिलांसाठी, म्हणजे ग्रामीण महिला असतील, शेतकरी महिला असतील, त्यांच्यासाठी इथे कार्यरत आहे. त्यामध्ये आपल्याकडे जो मुख्य आमचं मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये प्रशिक्षण कार्यक्रम आपण घेत असतो आणि जे इको फ्रेंडली रंग आहेत, होळीसाठी जे आपण रंग वापरणार आहोत ते बाजारात जे मिळतात ते केमिकल्सचे रंग आहेत. तर तो केमिकलचा रंग न वापरता आपल्याला निसर्गामध्ये जे उपलब्ध आहे स्रोत त्याच्यापासून आपण रंग तयार करणार आहोत. यासाठी आपण एक दोन तीन गावच्या एक पंचवीस महिला आपण इथं बोलवल्या आणि त्यांना प्रशिक्षण देतोय. आणि सर्व आपण हे वापरतोय तर याच्यामध्ये आपण स्टार्च पावडर वापरतोय, जे नॅचरली आपल्याला आरारूट पावडर म्हणता येईल, जे बेसिकली आपण चायनीज याच्यामध्ये पदार्थांमध्ये वापरतो, तर खाद्यपदार्थात वापरल्यामुळं आपल्याला त्याला आरोग्याला काही त्रास होणार नाही. त्याच्यामध्ये आपण पहिलं पळसफूल वापरतो, बीटरूट वापरतो, वावडिंगाच्या बिया, पालक असेल, तुमचं मेथी असेल, त्याच्यामध्ये कडुलिंबाचा पाला देखील आपल्याला याच्यामध्ये वापरता येतो. नीळ आहे, हळद आहे. हळद तर आपण बघतो आयुर्वेदिक गुणधर्म आहेत हळदीमध्ये. याच्यापासून म्हणजे निसर्गतः जे उपलब्ध आहे आपल्या किचनमध्ये जे सगळं आहे ते आपल्याला किचनमधले सगळं वस्तू वापरून हा रंग तयार आपण करणार आहोत. आणि अगदी पावडर फॉर्ममध्ये असल्यामुळे याला पाणी पण कमी लागतं आणि अगदी झटकून टाकले देखील तरी आपले अंगावरचे किंवा त्वचेवरचे रंग निघतात.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पाहूयात. मुंबई पुणे महामार्गावर पोलिसांनी बारा टन रक्तचंदन जप्त करत मोठी कारवाई केली आहे. मिळालेल्या माहितीवरून मुंबईला जाणारा कंटेनर पोलिसांनी एक सापळा रचून पकडला असून त्यामधून बंदी असलेल्या रक्तचंदनासहित तस्करी करणाऱ्या टोळीला पकडण्यात पिंपरी चिंचवड पोलिसांना यश मिळालंय. या रक्तचंदनाची किंमत वीस ते पंचवीस कोटी रुपयांपर्यंत असल्याचं कळतंय.
रायगडच्या अलिबागमधील गेल कंपनीत कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. लोखंडी सळ्या लोडिंगचं काम करत असताना त्या त्याच्या अंगावर पडून कामगाराचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेने कामगार सुरक्षेचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद देखील करण्यात आली आहे. महाबळेश्वरच्या मुख्य बाजारपेठेतून एका महाकाय रानगव्याने रपेट मारत मॉर्निंग वॉक केल्याचं पाहायला मिळालं. महाबळेश्वर येथील नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातून निघालेला गवा मुख्य बाजारपेठ मार्गे छत्रपती शिवाजी चौक येथून आरामखिंड परिसरातून हा नैसर्गिक अधिवासात निघून गेलाय. याचा व्हिडिओ बाजारपेठेतील अनेक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये कैद झालाय. यासह या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.